तर हाय मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत डिझायनर ब्लाऊजची stitching. जो की युजली हा blouse जो आहे तो जरा शिवायला अवघड जातो, पण आज आपण ह्याची stitching करणार आहे. मी पहिलं आपलं मेजरमेंटच्या हिशोबाने अस्तर कापून घेतलं आहे आणि जो मधला जो गॅप आहे जो स्टिच मेन फॅब्रिकचा त्याला आपण कैचीने कापून घेऊन मध्ये थोडंसं अटॅच केले, म्हणजे ते बरोबर इक्वलमध्ये बसेल. आता आपण शोल्डर घेऊया कच्चे, म्हणजे कच्ची शिलाई मारून शोल्डरला, आणि मग नंतरून सिंगल दाब लावून आपल्याला किनारी किनारीने शिलाई मारून घ्यायची आहे. जे हळूहळू मारायची व्यवस्थित एकदम, थोडंसं एक सूत एवढी जागा सोडून आपल्याला शिलाई घ्यायची मारून, सावकाश मारायची, काही घाई करायची नाही. आता खडी आहे त्याच्यावरती खडी वर्क आहे ते सगळं. आणि आपण आता साईडने कपडा कापून घेऊया, एक्स्ट्रा कपडा आहे ते कापून घेऊया आणि थोडे चटके मारूया, थोडं थोडे कट मारायचे, लक्षात राहू द्या धाग्याला कट लागला नाही पाहिजे. आणि आता त्याला पलटून घ्यायचं आणि परत एक दाब टीप मारून घ्यायची अस्तरच्या किनाऱ्यावरनं, सिंगल दाबनेच मारून घ्यायचे. मैत्रिणींनो, हा fortex blouse आहे आपला पुढचा शेप. हे मी बॅक साईडला डिझाईन घेतलेला आहे. कस्टमरचा blouse आहे, ओल्ड एज आहे त्यांची, त्यांना हे पुढं नको होतं तर त्यांनी महाग डिझाईन सांगितली मला करायला. आता आपण साईडने ह्याला फिटिंग मारून घेऊया अस्तर आणि मेन फॅब्रिक. त्याच्यावरती स्टोन वर्क आहे, त्याच्यामुळं थोडं टीप मारायला हे होत आहे. आता आपण ते किनारीला टीप मारून घेऊया. एक्स्ट्रा कपडा आहे तो कापून टाकायचा. जेवढे वर्क आपल्या सुईच्या इथं जेवढे खडी वर्क येते ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. जसं जसं टीप मारेल तसं तसं काढून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कापून टाकायचा आहे. तर हे आपलं झालं हे करून आता आपण टक्स मारून घेऊया, बॅक साईडचे टक्स मारूया. तर आता आपलं बॅक साईड झालेलं आहे रेडी पूर्ण. कंबरपट्टी जोडू. जिथं आपण टक्स मारलेले नाही ना मैत्रिणींनो, तिथं आपल्याला हलकीशी चुन्नट मारायची, जेणेकरून की जेव्हा ती पलटेल ना पट्टी त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित त्याची फिनिशिंग येते. तुम्ही बघा मी ते झूम करून दाखवले.
अजून एक दाब टीप मारून घेऊया त्याच्यावरती आपण. आता त्याला पलटून घेऊया. तर तिथं बघा व्यवस्थित एकदम छान अशी फिटिंग घेते, एकदम स्ट्रेट नाही, थोडा कर्व जातो, जसं आपला कमरेचा शेप असतो कर्वचा तसा तिथं तो व्यवस्थित बसतो. ते बघा बघा किती सुंदर दिसते बघा ते. आता झालं आपल्याला पुढचे टक्स जोडून घ्यायचे. अस्तर व्यवस्थित जोडून घेऊया. आता उरलेला कपडा आपण कापून घेऊया. हा आपला मेन टक्स आहे मैत्रिणींनो. ह्या टक्सवरतीच आपलं ब्रेस्ट व्यवस्थित बसते कसं बसते त्याच्यावरती डिपेंड आहे, म्हणून त्याच्यामुळे मेन टक्स आपल्याला जास्त थोडा घ्यायचा आहे. बाकीचे टक्स तुम्ही छोटे छोटे मारले तरी काही हे नाही आहे, पफ त्याच्यामुळे छान येतो. बघा किती सुंदर पफ आला आहे. आता आपण ह्याला प्रेशर पट्टी जोडून घेऊया. आणि हा मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आता आपण ह्याला पलटून घेऊया. ज्या नवीन पण मैत्रिणी आहेत, ज्या नुकत्याच आता शिवायला इंटरेस्ट आहे त्यांना आणि stitching चं काम शिकत आहेत, त्यासुद्धा माझा व्हिडिओ बघू शकतात का. तर सोप्या पद्धतीने मी सगळं हे व्हिडिओ चालू केलेले आहेत. मला अजून हेवी हेवी कपडे येतात, पण मी आता स्टार्टिंग थोडे हळूहळू केली ह्याची, जेणेकरून की ज्या नवीनच असतील त्यांना पण सोपं होईल शिकायला. बघा किती छान पफ आला ह्याचा. आता आपण ह्याच्या काच बटन पट्ट्या आहेत त्या जोडून घेऊया. काच पट्टी आहे ती, तिला पलटून घेऊया, एक दाबटीप मारून घेऊया वरती. आता फोल्ड करूया. आता ही हुक पट्टी आहे जिला खालच्या साईडने जोडायचं आहे आपल्याला आणि खालून तिला वरती पलटायचे. आता वरती आपण एक दाब टीप मारून घेऊया, पहिले मार्क करून घेऊया आपले हुकाचे. आता पलटून घेऊया आपण त्याला, एक दाब टीप मारूया वरती.
आता वी आकाराचे आय बनवून घेऊया आपण त्याच्या मशीनवरतीच. त्याला थोडं रप्पू करायचं, म्हणजे मागं पुढं थोडं केलं की ते बरोबर लॉक होतं. असेच बनवून आपण आय बनवून घेऊया त्याचे. काही अवघड नाही आहे मैत्रिणींनो. खूप फास्ट वाटत असेल तुम्हाला व्हिडिओ तर तुम्ही स्लो मोशनमध्ये करून बघू शकता. तर काही ठिकाणी मी फास्ट केला आहे, नाहीतर खूप व्हिडिओ मोठा होतो मग त्याच्यामुळं. आणि आपण हे दोन्ही व्यवस्थित जोडून घेतल्याच्या नंतर आपण ह्याला गळ्याचा शेप द्यायचा व्यवस्थित. त्याचा थोडा आपण स्टार्टिंग हे बघा, आता आपण डार्क करून घेऊया. किती छान आलेत बघा ते आहे. आता डार्क करून आपण त्याच्यावरती छापा मारून घेऊया, म्हणजे जेणेकरून की आपल्याला पलीकडच्या साईडला पण स्पष्ट दिसून येईल. आता आपण स्लीव जोडून घेऊया. स्लीवला एक्स्ट्रा कपडा कमी पडत होता म्हणून दुसरा त्याला आपण जॉईन करतोय. चारी बाजूला आपण जोडून घ्यायचं आहे. वरती दाबटीप पण मारायची आहे. आता ह्याला शेपमध्ये देऊया आपण, बाहीचा जो स्लीवचा शेप आहे तो देऊया. ही पुढची बाजू आहे, पुढच्या बाजूला नेहमी चॉकनी मार्क करायचं, जेणेकरून की आपल्याला शिवताना प्रॉब्लेम येणार नाही. आता ह्या ब्लाऊजचं जे मेन फॅब्रिक आहे त्याला पायपिंग दिलेली आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ती पायपिंग वरती बरोबर पायपिंगच्या खाच्यामध्ये टीप मारायची आणि आता पलटून घ्यायचं आहे आपल्याला. पलटून आता अस्तर व्यवस्थित जोडून घेऊया. परफेक्ट व्यवस्थित कुठं चुन्नट पडणार नाही ह्याची काळजी घ्यायची आणि असं जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा कपडा आहे तो कापून टाकायचा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मैत्रिणींनो प्लीज कमेंटमध्ये मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नवीनच आहे मी चॅनलवरती, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आता आपण ह्याच्यावरती फिटिंग मार्क टाकून घेऊया. आपल्याला stitching करायच्या अगोदरतीच हे सगळ्या गोष्टी बघायच्यात. फिटिंग जेव्हा आपण ब्लाऊजची करतो ना त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी लक्षात द्यायच्यात की त्याच्यामुळं मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येतो काही काही जणांना की फिटिंग व्यवस्थित येत नाही, खालीवरी असं कोणतं मोठं तर कोणतं छोटं असं पार्ट होतो. त्याच्यामुळं आपल्याला जेव्हा आपण कटिंग शिवतो ना त्यावेळेस बघायचं की कुठला भाग मोठा झाला आहे कुठला छोटा झाला आहे. युज्वली जास्त होत नाही, किंचितच होतो, पण तेवढंसुद्धा आपल्याला ते हे करायचं आहे. आता आपण पायपिंग लावून घेऊया कपड्याचीच. थोडंसं कट मारायचं जिथं राऊंड शेप आहे ते. आता बरोबर त्या खाच्यामध्ये टीप मारायची.
सावकाश काम करायचं, हे जे नाजूक काम आहे त्याला सावकाश करायचं, म्हणजे फिनिशिंगमध्ये येतात बरोबर, घाईघाईने नाही होत, सावकाश करायचे. दोन्ही साईडला अशी पायपिंग मारून घ्यायची. बघा किती छान पायपिंग आली. आता आपण शोल्डर जोडून घेऊया, एक दापटीप मारूया वरती. एक्स्ट्रा जो साईडला आहे त्याचा शेप व्यवस्थित देऊया. स्लीव जोडून घेऊया. तुम्ही बघा जिथल्या तिथं व्यवस्थित स्लीवचं पण मेजरमेंट बरोबर झालेलं आहे, जेणेकरून जे थोडे थोडं जो कपडा एक्स्ट्रा दिसतोय ना त्याला तिथल्या तिथंच कट करून टाकायचं. आता आपल्याला सरळ साईडने एक टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ओव्हरलॉकची गरज नाही पडणार मग तिथं. आता पलटून घेऊया आपण आणि जे फिटिंग मार्क आहे ते फिटिंगची फायनल टिप मारून घेऊया. ज्यावेळेस स्लीव जोडतो ना आपण त्यावेळेसच आपल्याला लक्ष द्यायचं आहे, स्लीवची कटिंग व्यवस्थित करायची फिटिंगच्या अगोदरच, तेव्हाच हे बरोबर असे साईडने आपल्याला येणार. बघा तुम्ही किती छान आली आहे फिटिंग, दोन्ही साईडने बरोबर टिपच्या जागेवर टिप. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की.